गटात न बसणारे. या गटात 63 ही संख्या गटात बसत नाही, कारण हे तिन्ही संख्या गटात न बसणारे. या गटात 63 ही संख्या बसत नाही, कारण या तिन्ही संख्यांना 19ने पूर्ण भाग जातो. 63 ही संख्याला 19ने पूर्ण भाग जात नाही. या गटात 358 ही संख्या बसत नाही, कारण या तिन्ही संख्यांना लगतच्या लगतच्या संख्यांना दोन दोनने वाढलेले आहेत. 5 मध्ये 2 मिसळल्यावर 7, 7 मध्ये 2 मिसळल्यावर 9, 2 मध्ये 2 मिसळल्यावर 4, 4 मध्ये 2 मिसळल्यावर 6, 3 मध्ये 2 मिसळल्यावर 5, 5 मध्ये 2 मिसळल्यावर 7 पाहिजे, तर 8 आहे. 1 मध्ये 2 मिसळल्यावर 3, 3 मध्ये 2 मिसळल्यावर 5, म्हणजे ही संख्या गटात बसत नाही. या गटात 1236 ही संख्या बसत नाही, कारण या तिन्ही संख्यांना 4ने गुणल्यावर म्हणजेच 11 चौक 44, 17 चौक 68, 13 चौक 52, 12 चौक 48 पाहिजे, इथं 36 आहे, म्हणजे ही संख्या बसत नाही. या गटात 109 ही संख्या गटात बसत नाही, कारण या तिन्ही संख्यांना 7ने पूर्ण भाग जातो, या संख्येला जात नाही. या गटात 75 ही संख्या गटात बसत नाही, कारण या तिन्ही संख्या एकक स्थानच्या संख्येच्या पटीत आहेत. 3 त्रिक 9, बे त्रिक 6, बे चौक 8, 5च्या पाड्यात 7 नाही. या गटात 35 ही संख्या बसत नाही, कारण या तिन्ही संख्यांना वर्ग करून 1 मिसळलेले आहेत. 30चा वर्ग 900 अधिक 1 901, 19चा वर्ग 361 अधिक 1 362, 9चा वर्ग 81 अधिक 1 82. हे संख्याला वर्ग करून मिसळलेले नाहीत.